कॅन्सर निदान जेव्हा होतं तेव्हा रुग्णासह घरातले सगळेच घाबरून जातात. अशा वेळेस कुठल्या औषधाने आपल्याला फरक पडेल, कुठला तरी असा मार्ग असेल की ज्याच्याने कॅन्सर शरीरातनं संपूर्ण निघून जाईल, इकडे प्रत्येक पेशंट आणि त्याच्या घरचे आशा लावून बसलेले असतात. मुळात सगळ्यात पहिले आपल्याला कॅन्सर झाला म्हणजे नेमकं काय झालं हे आपण आपल्या ऑन्कोलॉजिस्टकडनं म्हणजे ज्या डॉक्टरांकडनं कॅन्सरचं निदान होतं त्यांच्याकडनं समजून घेतलं पाहिजे. आता यामध्ये आयुर्वेद काय काय करू शकतो हा आजच्या व्हिडिओचा विषय आहे. नमस्कार, मी आहे डॉक्टर मेघा अत्रे. तर सर्वप्रथम असं आहे की आयुर्वेदिक औषधांनी कॅन्सर पूर्ण बरा होतो किंवा chemotherapy, रेडिएशन घ्यायची किंवा ऑपरेशन घ्यायची गरजच पडत नाही असा दावा मी मुळीच करणार नाही आणि असं होतही नाही. जेव्हा कॅन्सर हा शरीरात पूर्ण पसरणारा असतो, ज्याला मेटास्टॅटिक म्हणतात, किंवा कॅन्सर हा दीर्घकाळ शरीरात राहतो किंवा कॅन्सरचं निदान झाल्यानंतर त्या अवयवाचं ऑपरेशन केल्यानंतर किंवा विना ऑपरेशन देखील त्यानंतर chemotherapy, रेडिएशन हे चालू केल्यानंतर आयुर्वेद काय काय करू शकतो हे आपण आज बघणार आहोत. सर्वप्रथम असं आहे की कॅन्सर हा एका कुठल्याही अवयवात जरी होत असला, म्हणजे उदाहरणार्थ थायरॉइड झाला, थायरॉइडचा कॅन्सर झाला किंवा गर्भाशयाचा कॅन्सर झाला, त्वचेचा कॅन्सर झाला, रक्ताचा कॅन्सर झाला, हा त्या त्या अवयवापुरता जरी असला तरी त्याचे परिणाम हे संपूर्ण शरीरभर होत असतात. म्हणूनच आयुर्वेदानुसार कॅन्सर हा त्रिदोषच व्याधी आहे, म्हणजे ज्यामध्ये वात, पित्त, कफ हे तीनही दोष बिघडतात. मग आता आयुर्वेदाचा काय फायदा होतो? आयुर्वेदिक औषधांचा असा फायदा होतो की जेव्हा कॅन्सर पेशंटची chemotherapy चालू असते तर किमोची औषधं अशी असतात की ते कॅन्सर नष्ट करतात, परंतु त्या त्या औषधांमुळे बऱ्याचशा पेशंटला जुलाब, वांत्या, डोकं दुखणं, केस गळणं अशा प्रकारचा तास त्रास होतो. अशा वेळेस आयुर्वेदिक औषधांनी वांत्यांचं प्रमाण नियंत्रणात ठेवता येतं. असं का होतं? कारण तुमच्या शरीरातले औषधं आणि आजारामुळे अग्नी बिघडतो, पोट बिघडतं, पोटाची आतली त्वचा बिघडते, तर आयुर्वेदिक औषधाने याचं रक्षण होण्याचं काम होतं, अग्नी सुधारायला मदत होते. जुलाब अतिरिक्त प्रमाणात असतात ते काही प्रमाणात नियंत्रणात यायला मदत होते. म्हणजे chemotherapy, रेडिएशन सारख्या औषधं जेव्हा चालू असतात अशा सोबत जर आयुर्वेदिक औषधं जर घेतले तर हे जे ह्या औषधांचे जे परिणाम आहेत ते काही प्रमाणात नियंत्रणात व्हायला मदत होते. काही काही वेळेस किमो औषधांनी पेशंटचं खूप जास्त डोकं दुखतं, अशा वेळेस डोक्यावर तेलाची धार धरणं, ज्याला शिरोधारा म्हणतात, किंवा पिचू ठेवणं याचा देखील फायदा होतो. मग यामध्ये काळजी काय करण्यासारखी गोष्ट आहे? मुळात असं आहे की जे जे बाजारात कॅन्सर बरं करणारं किंवा हर्बल किंवा जसं अश्वगंधा, शतावरी, गोक्षूर, गुळवेल, सुंठ, आलं, लसूण ह्या सगळ्यांनी कॅन्सर बरा होतो अशा जाहिराती पेशंट बघतात आणि जे जे हर्बल अँटी कॅन्सर मिळेल ते ते घेऊन येतात. किंवा एखाद्या औषधाचा शरीरातली गाठ कमी करणार असा परिणाम सांगितला असतो, जसं हिऱ्याचं भस्म, तांबे भस्म असं मेडिकलमधनं घेऊन येतात किंवा ज्याने कोणी यूट्यूबवरनं किंवा कुठल्या मित्रमैत्रिणींनी जर सल्ला दिला तर ते वापरतात. मुळात त्याची परीक्षणच केलं जात नाही. जे परीक्षण हे प्रॉपर वैद्याकडनं करायला हवं की तुमचा कॅन्सर कुठला आहे, त्याच्यासोबत औषधं कसे चालू आहे, याचा शरीरावर काय परिणाम होत आहे आणि त्यानुसार तुम्हाला कुठल्या गुणधर्माचं आयुर्वेदिक औषध घ्यायला हवं. उदाहरणार्थ आपण समजून घेऊया, एखाद्याला पोटाचा कॅन्सर आहे, त्याच्यासोबत chemotherapy चालू आहे, त्या पेशंटला उलट्या जुलाब होत आहे. अशा पेशंटला ते थांबण्यासाठी जर समजा सुंठ घेतलं किंवा कॅन्सरची गाठ विरघळण्यासाठी लसूण घेतला गेला तर हे उष्ण गुणधर्म आहे. अशा वेळेस काय होतं, आयुर्वेदाची बदनामी होते. आम्ही आयुर्वेदिक औषध घेतलं आणि आम्हाला ते गरम पडलं किंवा अजून त्रास वाढला किंवा काही फरकच पडला नाही, अशा तिन्ही गोष्टी होऊ शकतात. तर अशा वेळेस तुमच्या कॅन्सर तज्ज्ञ म्हणजे ऑन्कोलॉजिस्टचा सल्ला आणि सोबत आयुर्वेदिक सल्ला हे दोन्ही जर हातात हात घालून चालले, म्हणजे तुमच्या वैद्याने जर तुम्हाला तुमच्या प्रकृतीनुसार, नाडीनुसार, आजारानुसार, परिस्थितीनुसार औषधं दिले आणि तेही तुमच्या ऑन्कोलॉजिस्टने मान्य केले किंवा त्या औषधांनी तुमची जी काही प्रोसेस चालू आहे ती सुसह्य झाले, तर ह्या आयुर्वेदिक औषधांचा तुम्हाला खूप उत्तम फायदा होऊ शकतो. मी स्वतः कॅन्सर हॉस्पिटलमध्ये ॲज अ डॉक्टर म्हणून काम केलेलं आहे, ऑन्कोलॉजिस्टच्या हाताखाली काम केलेलं आहे आणि अशा वेळेस त्यांच्या सल्ल्याने काही पेशंटला आयुर्वेदिक मदत देखील केलेली आहे, जी रि आयु ऑन्कोच्या रिसर्च क्षेत्रामध्ये येते. आता मी हे अगदी अगदी गंभीररित्या सांगते की आयुर्वेदिक औषध घ्या किंवा ॲलोपॅथी औषध घ्या, प्रत्येक औषधाला त्याचे लिमिटेशन आहे. कॅन्सर आजार हा जेव्हा निर्माण होतो तेव्हा कुठलंही औषध किंवा कुठलीही जादू त्याला पूर्णपणे बरी नाही करू शकत. मग आपण काय करायचं, तर दोन्ही वैद्यकींना एकत्र घेऊन आपण चालू शकतो, जेणेकरून या औषधांसोबत आयुर्वेदिक औषधांनी त्याचा साईड इफेक्ट कमी होतो. आयुर्वेदिक औषधांनी तुमची जी काही ट्रीटमेंट चालू आहे ती सुसह्य होते. बरं, तुम्हाला जेव्हा कॅन्सर चे जे तुमचे तज्ज्ञ आहेत त्यांनी सांगितलं की तुमची औषधं संपले आहे, आता तुमची किमो किंवा रेडिएशन पण संपलेली आहे, तुम्ही आता आय पुढचे काही औषधं घ्यायची गरज नाही किंवा काही ताकदीच्या गोळ्या ते देतात आणि हे काही काळ घ्या किंवा एक दोन वर्षांनी येऊन भेटा, असं जेव्हा सांगतात त्याला पोस्ट कॅन्सर केअर म्हणतात. अशा ठिकाणी देखील आयुर्वेद खूप चांगला काम करतो. जेव्हा असा आजार होऊन जातो तेव्हा अग्नी, शारीरिक क्षमता, धातूंचं बल, ओज हे सगळं बिघडत असतं. ह्या प्रत्येक लेवलला आयुर्वेद अतिशय उत्तम दर्जाचं काम करतो. आयुर्वेदिक औषध फक्त सांगोवांगी न घेता तुमची नाडी आजार तपासून वैद्याकडनं घेतले तर त्याची मी तुम्हाला खात्रीने सांगू शकते की फायदा होईल. तुम्ही हर्बल नावाखाली कुठलंही औषध घेतलं, कुठलंही भस्म घेतलं, त्याच्या शुद्धतेची खात्री आयुर्वेदिक वैद्य कसा देईल? प्रत्येक औषधाचे, प्रत्येक वनस्पतीचे स्वतःचे खूप सूक्ष्म गुणधर्म असतात. जसं त्याचे रस असतात, काही उष्ण असतात, काही तीक्ष्ण असतात, काही शीत असतात, काही हळूच काम करणाऱ्या असतात, काही अतिशय वेगाने काम करणारे असतात, काही गर्भाशयावर काम करणारे असतात, काही सर्वांगांवर काम करणारे असतात. याचा अभ्यास आयुर्वेदिक शास्त्रात त्या वैद्याने केलेला असतो. मग तुम्ही त्यांचा सल्ला न घेता जेव्हा औषधं घेतात तेव्हा तुम्हाला त्याचा लाभ कसं काय होईल? आता तिसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की पंचकर्म. मुळात पंचकर्म हे शरीरातली घाण बाहेर काढण्यासाठी केलं जात असतं. आयुर्वेदात हे अगदी पहिल्या अध्यायापासून सांगितलं आहे की कच्च्या फळातला रस नाही निघत, पिकलेल्या फळातलाच रस निघतो. जेव्हा हा त्रिदोषच व्याधी असतो, याच्यामध्ये वात पित्त कफ अतिशय प्रमाणात वाढलेले असतात, शरीरातले दोष शरीरभर फिरत असतात, त्यामुळे आयुर्वेद पूर्णतः याला कुठलंही पंचकर्म करू शकत नाही. ह्या या आजारासाठी हे हे पंचकर्म घ्या आणि तुम्हाला पूर्ण लाभ होईल अशी खात्री आयुर्वेद देऊ शकत नाही. तर तुमच्या त्या त्या व्याधीच्या अवस्थेनुसार कमी प्रमाणात पंचकर्मांचा लाभ घेता येतो, परंतु याची खात्री ही पूर्णपणे वैद्याने घ्यायला हवी. आणि याशिवाय सौम्य कर्म जसं तेल मालिश आहे, डोक्यावर तेलाची धार धरणं आहे किंवा योगा आहे, असे कर्म करता येतात. तर मला अशी आशा आहे की आयुर्वेदाचा कॅन्सरमध्ये कुठल्या पद्धतीचा रोल आहे हे तुम्हाला समजलं असेल. जर तुम्ही ऑन्कोलॉजिस्टकडनं तुमच्या कॅन्सरचं निदान केलेलं असेल तर तुम्ही त्यासोबत तुमच्याजवळ पूर्णपणे आयुर्वेदिक प्रॅक्टिस करणाऱ्या वैद्याची देखील मदत घेऊ शकतात. त्याच्याकडनं नाडी, प्रकृती, आजार समजून घेऊ शकतात, तुमचे आहाराचे पथ्य समजून घेऊ शकतात, तुमच्या औषधांचे साईड इफेक्ट तुम्ही कमी करायला त्यांची मदत घेऊ शकतात. आता राहिला शेवटचा प्रश्न, आयुर्वेदाने पूर्ण कॅन्सर बरा होतो का? तर ह्या प्रश्नाची खात्री पूर्णपणे आयुर्वेदही देऊ शकत नाही, कारण कॅन्सरचे खूप सारे प्रकार आहेत. कॅन्सर पूर्ण शरीरात पसरलेला असणं किंवा स्थानिक असणं, याशिवाय त्या कुठल्या अवस्थेत निदान होतो, ह्या सगळ्या गोष्टींवर याचं उत्तर अवलंबून आहे. आणि ह्या कुठल्या वेळेस तो व्यक्ती निदान करून घेतो आणि वैद्याकडे पोहोचतो यावर पण वैद्य त्याला मदत करू शकतो. त्यामुळे याची गॅरंटी ही कुठलीही देता येत नाही. आणि आता ह्या सगळ्यासोबत मला अजून एक सांगावंसं वाटेल, आयुर्वेदिक औषधं हे प्रत्येक अवस्थेत जरूर मदत करतात, पण प्रत्येक अवस्था बरी करू शकतात याची गॅरंटी नसते. त्यामुळे जे जे कॅन्सरचे रुग्ण आहे त्यांनी आंधळेपणे कुठल्याही कोणाहीकडनं, ज्याला त्यातलं ज्ञान नाही, ज्याला त्याचा अभ्यास नाही, त्यांच्याकडनं औषध घेऊ नये. आजही आपल्या भारतामध्ये असे अनेक वैद्य आहेत की जे कॅन्सर पेशंटला अतिशय सुंदर औषधं देतात, पंचगव्य चिकित्सा करतात, भस्मांसोबत चिकित्सा करतात, औषधांसह चिकित्सा करतात आणि त्यांना जर सर्जरी लागत असेल तर त्यांचं शरीर त्या सर्जरीला सुसह्य होईल किंवा सर्जरीनंतर देखील त्यांना रुटीन आयुष्य चांगलं जगता येईल यासाठी खूप चांगल्या पद्धतीने मदत करतात. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. तुमच्याजवळ जे कुठले कॅन्सर रुग्ण आहे त्यांना तुम्ही जरूर हा व्हिडिओ पाठवा. माझी जर तुम्हाला कुठलीही मदत लागली, व्हिडिओच्या शेवटी माझा नंबर आहे, माझी नाशिकमध्ये प्रॅक्टिस आहे, तुम्ही मला जरूर येऊन फोन करून माझी मदत घेऊ शकतात. माझ्यासारख्या पूर्ण आयुर्वेदिक प्रॅक्टिस करणाऱ्या वैद्यांचा सल्ला घेऊ शकतात. आणि हा व्हिडिओ ज्यांना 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 आवश्यक आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आपण ज्ञान पसरवूया आणि आपण अंधविश्वासावर फुल स्टॉप लावूया. धन्यवाद.